धनगर आरक्षण अंमलबजावणीच्या मागणीसाठी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काही समाजबांधव उपोषण करत आहेत. त्यांना समर्थन देण्यासाठी समाजबांधवांनी आक्रोश मोर्चा काढला.
धनगर आरक्षणासाठी गेल्या 15 दिवसांपासून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नंदू लवंगे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी सोमवारी समाजाच्या वतीनं धडक मोर्चा काढण्यात आला. हजारो समाजबांधव एकत्रित आले होते. तहसील चौकातील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या नियोजित स्मारकापासून मोर्चाला सुरुवात झाली. शेकडो पोलीस कर्मचारी या मोर्चासाठी तैनात करण्यात आले होते. धनगर समाजातील चिमुकल्यांकडूनही सरकारविरोधी घोषणा देण्यात आल्या. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं अशा घोषणांनी शहर परिसर दणाणून गेला होता. हा मोर्चा त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला.